मी अ, अमित पुरी, तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी, Ambernath. Ambernath तालुक्यातील सर्व नागरिकांना शहात्तराव्याच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं, वीर सैनिकांचं व इतर सर्व नागरिकांचं, ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं, त्यांचं स्मरण करूया आणि भारताला लाभलेलं स्वातंत्र्य आणि ते त्याचं संविधानात रूपांतर झाल्यानंतर लाभलेलं प्रजासत्ताक स्वातंत्र्य याचं आपण आदर्श आणि त्याचं आचरण दैन दैनंदिन कामकाजामध्ये आणि आपल्या व्यवहारामध्ये पाळूया आणि भारताचा विकास शाश्वत आणि सुदृढ कसा होईल याकडे आपण लक्ष देऊया, असं मी सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करतो.